Hello everyone, welcome to OO Academy. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती डिक्लेअर झालेली आहे किंवा प्रसिद्ध झालेली आहे. मग त्याच्यामध्ये कोणती पदं आहेत, किती पदांसाठी ही वेकन्सी आलेली आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आणि फॉर्म फिलिंग कधीपासून सुरू होणार आहे या सर्वांची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्याआधी बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यामध्ये ज्या डिफरंट पोस्ट आहेत जसं की ANM, JNM आहे, SI आहे, अग्निशामन आहे, औषध निर्माता, तर या सर्वांसाठी अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. पहा, ठाणे महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट आत्ताच रिलीज झालेली आहे, त्याच्यानंतर फार चांगली अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आलेली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेची पण ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली आहे. त्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंट्सना कुठेतरी असं वाटत असेल की आम्हाला गायडन्सची कमी आहे, तर तुम्ही ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. आणि बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. आणि आता आपण बघूया की मीरा भाईंदर महानगरपालिका याची जी काही ऍडव्हर्टाइजमेंट डिक्लेअर झालेली आहे, मग त्याच्यामध्ये कोणत्या पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, तुमची पेमेंट काय असणार आहे त्या पदांसाठी पर्टिक्युलरली, आणि फॉर्म फिलिंग कधीपासून सुरू होणार आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तर बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, टेक्निकल हेल्प डेस्क नंबर जो आहे तो देखील तुम्हाला दिलेला आहे. जर तुम्हाला काही टेक्निकल इश्यू असतील तर मीरा भाईंदर महानगरपालिकेने हा हेल्प डेस्क नंबर जो आहे तो देखील पब्लिक केलेला आहे. तर त्याआधी आपण बघूयात की मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांच्या सहीनिशी हे जे काही तुमचे ऍडव्हर्टाइजमेंट आहे ते डिक्लेअर झालेले आहे. बघा, आयुक्त मीरा भाईंदर महानगरपालिका हे महानगरपालिकेच्या मंजूर आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज आहेत ते मागवित आहेत. खाली नमूद केलेली शैक्षणिक अर्हता व पात्रता धारण करणाऱ्या तसेच इतर अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांनी www.mbmc.gov.in ही मीरा भाईंदर महानगरपालिकेची वेबसाईटची लिंक आहे. तर या संकेतस्थळावरती 22 ऑगस्ट ते 12 सप्टेंबर या दिवसापर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत ते भरावायचे आहेत. म्हणजे जे स्टुडंट्स त्यांची अर्हता म्हणजे जी शैक्षणिक पात्रता आहे किंवा बाकीच्या ज्या इतर अटी आणि शर्ती आहेत त्या जर तुम्ही फुलफिल करत असाल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकताय. आणि फॉर्म फिलिंगची डेट आजपासूनच सुरू झालेली आहे, म्हणजे 22 ऑगस्ट ते 12 सप्टेंबर या दरम्यान तुम्हाला हा फॉर्म जो आहे तो फिलअप करायचा आहे. आता आपण बघूया की याच्यामध्ये कोणते कोणते पदं आहेत आणि तुम्हाला पे स्केल किती असणार आहे, वेकन्सी किती पदांसाठी किती आलेली आहे हे पण आपण डिटेल पाहणार आहोत.
तर बघा, याच्यामध्ये लिपिक आणि टंकलेखक, गट क मध्ये लिपिक आणि टंकलेखक या पदासाठी वेकन्सी आलेली आहे आणि S6 ही तुमची वेतन श्रेणी असणार आहे. म्हणजे 19,900 ते 63,200 एवढी सॅलरी तुम्हाला त्यामध्ये मिळू शकणार आहे आणि ह्यांची पदसंख्या जी आहे ती 3 एवढी पदं आहेत. ठीक आहे, तर 3 पदांसाठी वेकन्सी आलेली आहे. वरती कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल आणि कनिष्ठ अभियंता विद्युत यांच्यासाठी पण वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये. त्यानंतर बघा, पुढे स्वच्छता निरीक्षक या पदासाठी पण वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत आणि बघा, S8च्या अकॉर्डिंगली 25,500 ते 81,100 एवढी पेमेंट तुम्हाला मिळू शकते आणि 5 जी आहे ती पदांसाठी वेकन्सी आलेली आहे स्वच्छता निरीक्षक या पदाची. त्यानंतर बघा, अग्निशामन यांची सर्वात जास्त वेकन्सी आलेली आहे, 241 पदं आहेत आणि 21,700 ते 69,100 एवढी तुम्हाला सॅलरी त्यासाठी मिळू शकते S7च्या अकॉर्डिंगली. तर अग्निशामन याच्यासाठी पण अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि 241 पदांसाठी फार चांगली ही वेकन्सी आलेली आहे. त्याच्यानंतर उद्यान अधीक्षक या पदासाठी पण वेकन्सी आलेली आहे आणि उद्यान अधीक्षक या पदासाठी S13 हा पे स्केल लागणार आहे. म्हणजे तुम्हाला सॅलरी जी आहे ती 35,400 ते 1,12,400 एवढी सॅलरी तुम्हाला मिळू शकते आणि याची वेकन्सी जी आहे ती 3 पदांसाठी आलेली आहे उद्यान निरीक्षक. त्यानंतर बघा, बालवाडी शिक्षिका आहेत त्यांच्यासाठी पण वेकन्सी आलेली आहे आणि 4 वेकन्सीज ज्या आहेत किंवा 4 पदे जी आहेत त्याच्यासाठी वेकन्सी आलेली आहे. S6च्या अकॉर्डिंगली 19,900 ते 63,200 एवढी तुम्हाला सॅलरी त्या पदासाठी मिळू शकते. त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट जे आहे तुम्हाला ANM आणि GNM याच्यासाठी पण वेकन्सी रिलीज झालेल्या आहेत. बघा, GNM म्हणजे स्टाफ नर्स, तर यांच्यासाठी 5 वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला S13च्या अकॉर्डिंगली 35,400 ते 1,12,400 एवढी सॅलरी जी आहे ती मिळणार आहे. तर GNM साठी पण अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि टिपिकली फक्त जे मीरा भाईंदर महानगरपालिकेचा जो सिलेबस असणार आहे त्याच्या अकॉर्डिंगली मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी पण बॅच जी आहे ती सुरू करणार आहोत आणि त्याच्यामध्ये ANM आणि GNM चा जो काही सिलेबस आहे तो कव्हर केला जाणार आहे. आता बघूयात की ANM यांच्यासाठी ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ ANM यांची किती पदं आहेत, तर 12 पदं आहेत आणि S8च्या अकॉर्डिंगली 25,500 ते 81,100 एवढी सॅलरी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतरचं पद आहे औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी. तर फार्मसीची डिग्री तुमच्याकडे किंवा जी काही तुमची शैक्षणिक पात्रता आहे त्याच्यावरती आपण पुन्हा व्हिडिओ घेऊन येणारच आहोत की प्रत्येक पदासाठी काय शैक्षणिक पात्रता लागणार आहे किंवा तुम्ही तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय पाहिजे किंवा तुम्हाला एक्सपिरियन्स लागणार आहे की नाही याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण तोपर्यंत बघा, औषध निर्माण अधिकारी याची देखील 5 पदांसाठी वेकन्सी आलेली आहे आणि S10च्या अकॉर्डिंगली 29,200 ते 92,300 एवढी सॅलरी तुम्हाला यामध्ये मिळू शकणार आहे. त्यानंतर आहे सहाय्यक विधी अधिकारी यांची 2 पदं आहेत, ग्रंथपाल याची 1 पद आहेत. असे टोटल 358 पदांसाठी वेकन्सी जी आहे ती रिलीज झालेली आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की अग्निशामन याची सर्वात जास्त पदं जी आहेत ती मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये ऍडव्हर्टाईज मध्ये आलेली आहेत, तर 241 पदं आहेत अग्निशामनची. तर आता आपण बघूयात की टोटल 358 पदांसाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली आहे. आणि आता तुमची फॉर्म फिलिंगची जी मी तुम्हाला डेट सांगितले ते आपण डिटेलमध्ये बघूयात. बघा, तुमचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा जो दिनांक आहे तो 22/8/2025 पासून तुमची ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी जी आहे ती सुरू होणार आहे. त्यानंतर बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 12/9 म्हणजे 12 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला हा अर्ज जो आहे तो भरता येणार आहे. म्हणजे बघा, फॉर्म फिलिंग जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. 22 ऑगस्ट म्हणजे आजपासून हे फॉर्म फिलिंग सुरू होणार आहे आणि 12 सप्टेंबर पर्यंत फॉर्म जे आहे ते तुम्ही फिलअप करू शकणार आहात. ऑफकोर्स जर तुमची 12 सप्टेंबर लास्ट डेट आहे तर 12 सप्टेंबर पर्यंतच तुम्हाला परीक्षा शुल्क जे आहे म्हणजे फॉर्म फिलिंगची फी जी आहे ती पे करायची आहे. तर 12 सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म फिलिंग आणि फॉर्मसाठी रिगार्डिंग जी फी आहे ती देखील पे करायची आहे. त्यानंतर ऑनलाईन प्रवेशपत्र जे असतं तुमचं हॉल तिकीट ते परीक्षेपूर्वी आत्ताच त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की परीक्षेपूर्वी 7 दिवस जे आहे तुमचं हॉल तिकीट डिक्लेअर होणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षेचा संभाव्य दिनांक जो आहे म्हणजे तुम्हाला लगेच प्रश्न पडतो की मग आता एक्झाम कधी होईल, तर त्यासाठी तुम्हाला ही वेबसाईट जी आहे www.mbmc.gov.in ही वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण प्रोव्हाइड केली जाईल. तर या वेबसाईटवरती वेळोवेळी तुम्हाला हे चेक करावं लागेल की ऑनलाईन परीक्षा कधी होणार आहे. ते वेबसाईट या लिंकवरती किंवा या वेबसाईटवरती डिक्लेअर करणार आहेत की एक्झामचा डेट किंवा दिनांक काय असणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये एक्झॅक्टली किती पदांसाठी या वेकन्सीज रिलीज झालेल्या आहेत, फॉर्म फिलिंग कधीपासून होऊ शकणार आहे आणि तसेच तुम्ही वेबसाईट वरती म्हणजे तुमचे जे हॉल तिकीट वगैरे आहे ते कोणत्या वेबसाईटवरती डिक्लेअर केलं जाणार आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्यानंतर जे काही तुमची पदं आहेत त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, कोणते स्टुडंट्स फॉर्म फिलअप करू शकणार आहेत, एक्सपिरियन्स लागणार आहे की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण तुमच्या या सर्व प्रश्न तुम्हाला जर पडले असतील तर या सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहेत नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यामुळे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये जी काही ही पदं डिक्लेअर झालेली आहेत त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे आणि बाकी जे काही क्वालिफिकेशन जे आहे कोणतं लागणार आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आणि कोणत्या कॅटेगरीसाठी किती पदं जी आहेत ती आलेली आहेत हे पण आपण त्यामध्ये पाहणार आहोत. आणि त्याआधी बघा, त्यानंतर बघा अमरावती महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यासाठी न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा त्या महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला जो टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत, तुम्हाला गायडन्सची कमी वाटत आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तर बघा, अशा पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत या चॅनलमार्फत पोहोचवले जातात. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.